तर हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हे काळोखं बघून वाटत असेल की ब्लॉगमध्ये हे सुरुवातीलाच काय टाकलंय. तर मित्रांनो, सांगायचा विषय असा आहे की मी चाललो आहे बेळगावला आणि बेळगावला कशासाठी, तर ते कांदे घेऊन चाललो आहे. आणि इथे हॉटेलवर आमचा जो आहे ट्रक जो तो थांबलेला आहे. हा मोगराळ्याच्या घाटाच्या वरती येऊन जे हॉटेल आहे तिथे थांबला आहे. तर मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही फायनली मार्केटमध्ये पोचलेलो आहे. तर मार्केटचं तुम्ही नजारा बघू शकता. हे बेळगावचं मार्केट आहे जे कर्नाटकमध्ये आहे आणि आमच्या पुणे जिल्ह्यातून आम्ही कर्नाटकमध्ये कांदे घेऊन येतो. या साईडला पांढरे कांदे आहेत आणि आमचे जे कांदे आहेत ते लाल आहेत आता. तर मित्रांनो, तुम्ही मार्केटचं जे वातावरण आहे ते बघू शकता. हे समोरले जे दिसत आहे ते गेट आहे आणि त्या गेटमधून गाड्या मार्केटमध्ये येत असतात. वेगवेगळ्या राज्यातून किंवा जिल्ह्यातून, तालुक्यातून म्हणा, गावातून असा ट्रक भरून कांदे आणि बटाटे येत असतात. तर हे बेळगावचं जे मार्केट आहे ते कांदे बटाट्यासाठी आहे आणि लसूण पण थोड्याफार प्रमाणात असतो इथे. तर खूप मोठं मार्केट आहे हे. तर सकाळच्या 7 वाजता आम्ही इथे पोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की माझा अवतार कसला झालेला आहे. मी अंघोळ नाही केली आणि आत्ताशी तोंड धुले आणि थोडाफार नाश्ता केला आल्या आल्या. आणि आता कांद्याचे जे आहे ती वजन चालू आहे. आणि इथं बघा, आता नाश्ता झाल्यानंतर थोडंफार घरून जेवण आणलेलं ते जेवण केलं. आता इथलं हॉटेल तुम्ही बघू शकता. आणि जेवण करून आम्ही इथं आलो आणि आत्ता थोड्या वेळातच कांद्याचा जो भाव ठरवला जाईल, तोपर्यंत मी थोडा बिग बॉसचा ग्रँड फिनाले बघत बसलो, जो अजून बघितला नव्हता, बिग बॉस 18चा. आणि आता फायनली आमच्या पट्ट्या बिट्ट्या आलेल्या आहेत आणि आता आम्ही घरी जाण्याच्या तयारीत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर जाता जाता म्हणलं कुंदा घ्यावा, तर हा माणूस इथं बेळगावचा कुंदा विकायला आलेला आहे. तर त्याच्याकडून आम्ही कुंदा वगैरे घेतोय, पण तो खूपच महाग लावतोय, तरी पण आम्ही घेतला, कारण आम्हाला तो पाहिजेच होता म्हणून कुंदा घेतला. आणि मी माझ्यासोबत आता पाण्याची बॉटल जी आहे ती घेतोय आणि जेणेकरून प्रवासात पाणी प्यायला लागेल म्हणून. आणि आता मी पाणी घेऊन चाललो, पण तुम्ही आता बघू शकता मित्रांनो, बेळगावच्या बाहेर आम्ही निघलेलो आहे आणि इथं जो बेळगावचा विकास आहे तो दिसतोय. रस्ते वगैरे छान दुरुस्तीकरण हे झालेलं आहे आणि हा बेळगावचा परिसर आहे, रस्ते आहेत, कचरा थोड्याफार प्रमाणात दिसतोय बेळगावमध्ये, पण it's okay, वातावरण चांगले आहे. पण जाता जाता आम्हाला बघा इथं एका सिरियलचा पोस्टर दिसला त्या आणि इथं एक पोस्टर दिसतोय बघा, मी वर ट्रकवरून काढतोय.
तर हा जो पोस्टर आहे त्याची मराठी मालिका आहे तुला जपणार आहे, ती येणार आहे मित्रांनो आता 17 फेब्रुवारीला आणि ती मालिका आलेली आहे, जो आता तुम्ही पोस्टर पाहिला. तर हे काहीतरी आहे ते देवाचं, ते पण छान आहे, पण मला एवढं व्यवस्थित कॅप्चर करता नाही आलं. आणि आता आम्ही घराच्या दिशेने चाललो आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्हाला घरी जायला आता पहाटेचे 3 ते 4 वाजणार आहेत. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, असेच माझे डेली ब्लॉग येत असतात, डेली नाही येत पण 4 ते 5 दिवसात येत असतात. तर प्लीज मला सहाय्य करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.